छत्रपती संभाजीनगर जेल पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका विक्रेत्याजवळ तीनशे ब्याण्णव मीटर, तीनशे आठ मीटर, तीन चारशे नव्वद मीटर लांबीच्या दोऱ्याची तीन गुंडाळी आहेत. दोरी उरणार नाही अशा प्रकारे तिन्ही गुंडाळ्यातील दोरीचे सारख्या लांबीचे तुकडे पाडले तर प्रत्येक तुकडा जास्तीत जास्त किती लांबीचा असेल असा प्रश्न दिलेला आहे. बघा, अशा प्रकारचं ज्यावेळेस गणित असेल की एखादं लांबी दिलेली आहे किंवा एखादं फुलमा फुलं दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर हार उरल हारमध्ये एवढे फुलं उरतील किंवा नाही उरणार, अशा प्रकारचं जे क गणित असतं त्याच्यामध्ये ninety nine percent ninety nine मी म्हणतो सगळ्या शंभर टक्के त्या कंडिशनमध्ये तुम्हाला काय काढावं लागतं, शंभर टक्के एच सी एफ, ज्याला काय म्हणतो आपण मसावी. इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर हायेस्ट कॉमन फॅक्टर, महत्तम सामायिक विभाजक, तर असे शोधावे लागतात आपल्याला, जेणेकरून म्हणजे काय, ह्या तीन संख्या दिलेल्या आहेत. मसावी म्हणजे काय, तर ह्या ज्या तीन संख्या दिलेल्या आहेत तीनशे ब्याण्णव, तीनशे आठ आणि चारशे नव्वद, ह्या तिन्ही संख्येला भाग जाणारी अशी संख्या शोधायची असते. तर मग ही फास्ट शोधण्यासाठी तुम्हाला याची फॅक्टर पाडायची गरज नाही आहे. तर तुम्हाला जे काही गणितं शिकवत असतील एक्स वाय झेड, तर त्या पद्धती विसरून जा. कुठल्याही दोन संख्या घ्या, कुठल्याही दोन संख्या घ्या ज्याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला डिफरन्स वाटतो. जसं की तीनशे ब्याण्णव आणि चारशे नव्वद घेतलं तर ह्याच्यात आसपास शंभरचा फरक आहे असं बनू शकतो तुम्ही. ह्याच्यामध्ये जर घ्यायला गेला तर ऐंशी काहीतरी समथिंगमध्ये फरक असेल. तर मग आपण हा वाला फरक घेऊया, ह्या दोन संख्या घेऊया, तीनशे ब्याण्णव आणि तीनशे आठ यांची फक्त वजाबाकी करा. बारा इथे वजाबाकी होत नाही म्हणून इथे हातचा घेतला, बारातनं आठ गेले चार आले, इथे हातचा वापस दिला, इथे चौऱ्याऐंशी राहिले आणि हा शून्यला शून्य, म्हणजे किती राहिले तर एकूण राहिले तुमच्याकडे चौऱ्याऐंशी. तर तुमचा मसावी मसावी म्हणजे एच सी एफ जो असणार आहे तो एकतर चौऱ्याऐंशी असणार आहे किंवा चौऱ्याऐंशीच्या पाड्यात असणारी संख्या असणार आहे. चौऱ्याऐंशीच्या पाड्यात असणारी म्हणजे तुम्ही म्हणू शकता की बेचाळीस गुणीला दोन केलं तर मी चौवेचाळीस होतील, किंवा एकवीस गुणीला चार केलं तरी चौवेचाळीस होतील, किंवा चौदा चौदा साती चौऱ्याऐंशी, चौदा साती किती झालं, चौदा सखी चौऱ्याऐंशी असं पण होऊ शकतं. बरोबर आहे का? इथे चौदा त्रिक, हां बरोबर, ठीक आहे, चौदा सखी चौऱ्याऐंशी अशा प्रकारच्या संख्या असू शकतात. मग मसावी काढताना काय करायचं, मोस्टली मोठी संख्या पहिले घ्यायची. मग चौऱ्याऐंशीने इथे ऑप्शनमध्ये आहे का चौऱ्याऐंशी, तर चौऱ्याऐंशी ऑप्शनमध्ये नाही आहे. मग पहिले तर अशा टाईपच्या गणितामध्ये इलिमिनेशन पद्धत वापरायची की हा चौदा म्हणजे चौऱ्याऐंशीला ह्याने भाग जाईल का या संख्येने बावीसने, तर मुळीच भाग जाणार नाही. चोवीसने तर ह्याही संख्येने भाग जाणार नाही, अठरानेही भाग जाणार नाही, तर एकमेव संख्या उरते चौदा.
तुम्ही असं म्हणू शकता. किंवा जर तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही ह्याला भाग द्या चौऱ्याऐंशीने, मग ह्याला भाग द्या, मग ह्याला भाग द्या, तर कुठली तरी एक संख्येला भाग जाणार नाही. मग ठीक आहे ना, ऑप्शनवरनं गेला तर तुम्हाला पटकन समजेल की मोठ्यातली मोठी संख्या शोधायची असते मसावीमध्ये. तर पहिले चौऱ्याऐंशी असेल ऑप्शनमध्ये तर चौऱ्याऐंशीने ह्या तिन्हीला भाग द्यायचा, त्याच्यानंतर बेचाळीस संख्या ट्राय करायची, बेचाळीसने ह्या तिन्ही संख्येला भाग द्यायचा, त्याच्यानंतर एकवीसने भाग द्यायचा, असं कमी कमी होत जायचं. आणि मोठी संख्या ठेवायची नेहमी भाग देताना सुरुवातीला, कारण की आपण काय काढत आहोत, highest common highest common factor. आता जर तुम्ही चौरे चौदाने तिन्ही संख्येला भाग दिला तर चौदाने तिन्ही संख्येला भाग जाईल, म्हणूनच काय असणार आहे, तर मला आता एवढी प्रॅक्टिस झाली आहे त्याच्यामुळे मी ह्याला काय भाग देऊन दाखवत नाही तुम्हाला, पण ह्या चौदाने ह्या दो तिन्ही संख्येला भाग जात असणारच आहे आणि एकमेव ऑप्शन आहे, कारण की ते वजाबाकी त्याची चौऱ्याऐंशी आलेली आहे आणि चौऱ्याऐंशीचा विभाजक हा चौदा आहे, म्हणून तुम्ही डोळे झाकून हे उत्तर मारू शकता. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दोन चार प्रकारचे गणित घ्या ज्याच्यामध्ये लसावी मसावी आहे त्यांची वजाबाकी करा आणि जो जो काही फरक आहे त्या फरकाने जर भाग नाही गेला तर त्या फरकाच्या पटीत येणाऱ्या संख्या, म्हणजे असा फॅक्टर पाडून, तर ती मोठ्यातली मोठी संख्या तुमचं काय असणार आहे, मसावी असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाइम्स तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा एकोणसाठ रुपयाचा कोर्स संपवू शकता. आपण आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.